आज आपण संख्या आणि संख्या पद्धती याच्यातला स्वाध्याय एक पॉईंट दोन हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये पहिला प्रश्न काय दिलाय बघा, शून्य तीन सहा सात आणि नऊ या संख्यांची पुनरावृत्ती न करता, बघा म्हणजे ह्यांचं रिपिटेशन नाही करायचं, त्या संख्या पुन्हा पुन्हा नाही घ्यायच्या, एक संख्या एकदाच घ्यायची. याचा अर्थ काय करायची, एक संख्या एकदाच घ्यायची. मग न करता बनलेल्या किती अंकी सांगितले त्यांनी, पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील, मोठ्यात मोठ्या कमाल, कमाल म्हणजे काय सांगितलं होतं, मोठी, व लहानात लहान किमान संख्येतील अंतर काढायचंय. अंतर म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, अगोदर मोठ्यात मोठी संख्या बनवावी लागेल आणि लहानात लहान संख्या बनवावी लागेल आणि अंतर मधले त्या दोघांमधला फरक. मग आता बघा, मोठी संख्या काय तयार होईल रे, नऊ सात सहा तीन शून्य. ही किती अंकी झाली, पाच अंकी मोठी संख्या झाली. आता लहानात लहान संख्या बघा, लहान संख्या आधी कोण घेणार, तीन शून्य सहा सात नऊ, ही लहान संख्या तयार झाली. आता यांचं काय करायचंय आपल्याला, वजाबाकी करायची. काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. मग किती होईल वजाबाकी सांगा बरं, यांची वजाबाकी करायची आपल्याला. आता हे वजाबाकी इकडे घेतो मी असं, सत्त्याण्णव सहाशे तीस वजा तीस, हा आता दहातून एक नऊ गेला, एक राहिला, इकडे बारातून सात गेले पाच राहिले, पंधरातून सहा गेले नऊ राहिले सहा, आणि इकडं नऊ मधून तीन गेले सहा, म्हणजे सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. तुमचं उत्तर काय भेटलं हे. आता याच्यानंतर बघा प्रश्न दुसरा दिलाय, हा जरा थोडासा काय केलाय त्यांनी, समीकरणांच्या स्वरूपामध्ये दिलाय. कशांच्या स्वरूपात, कशांच्या स्वरूपामध्ये दिलाय, समीकरणांच्या स्वरूपामध्ये दिलेला आहे. कळलं? आता बघा कशाच्या स्वरूपामध्ये कसा दिलाय, ए आणि बी, ए आणि बी च्या आधीची संख्या असेल, बघा जर ए ही संख्या बी च्या आधीची असेल म्हणजे अगोदरची संख्या असेल तर ए वजा बी, बघा काय दिलाय प्रश्न त्यांनी, तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती कोणत्या आहेत, कोणत्या? मग आपण पर्यायातून जाऊ. कशातून जाऊ? पर्यायातून. बघा याच्या खाली मी लिहितो ए वजा बी. आता ह्याची किंमत जर मी पहिला पर्याय घेतला तर याची किंमत किती आली माहितीये? वजा एक, वजा एक, वजा बी ची किंमत किती? एक. म्हणजे याचं उत्तर किती आलं? वजा एक वजा एक वजा दोन आलं. किती आलं? वजा दोन आलं. हम्म? आता याच्यात या इकडं, नंतर ही किंमत बघा याच्यात टाकू, बी वजा ए, बी ची किंमत एक वजा, आता इथं काय दिली याची किंमत त्यांनी मायनस दिली म्हणजे मायनस एक, म्हणजे एक वजा वजा अधिक झाले हे एक उत्तर, म्हणजे उत्तर किती आलं? दोन. म्हणजे ह्याची किंमत वजा दोन, याची किंमत किती आली? दोन आली. आणि यांचं म्हणणं काय, ए आणि बी च्या किमती कोणत्या ते ठरवायच्यात आपल्याला. चला आता ह्या पर्यायातून जाऊया इकडं. जर ए ची किंमत किती बघा, आता एक आहे आणि बी ची किंमत वजा एक आहे, ह्या किमती ठेवून पाहू आपण, तर काय होईल बरं? याच्यात ठेवल्यानंतर कशा ठेवायच्या त्या किमती? ए वजा बी, मग ए वजा बी बरोबर एक वजा एक आणि हिताला वजा आहे आधीचा म्हणजे वजा एक, म्हणजे उत्तर किती येणार? एक अधिक एक बरोबर दोन. याचं काय होईल? बी वजा ए, मग बी ची किंमत किती आहे? वजा एक, वजा ए ची किंमत किती आहे? एक. मग उत्तर किती आलं बघा, वजा दोन. त्याच्यानंतर इकडे या, ए वजा बी, ए ची किंमत शून्य, इकडे बी ची किंमत एक, उत्तर आलं वजा एक. इकडं बी वजा ए, बी ची किंमत किती? एक, वजा ए ची किंमत किती आहे? शून्य, म्हणजे उत्तर किती आलं? एक. हम्म? त्याच्यानंतर पुढचा पर्याय इकडे या, ए वजा बी म्हणजे बी ची किंमत किती आली आता? शून्य, शून्य वजा एक म्हणजे वजा एक, बी वजा ए म्हणजे शून्य, ए ची किंमत बी ची किंमत किती आहे? इथं एक वजा शून्य येईल, एक वजा शून्य एक, इथं शून्य वजा एक बरोबर किती? वजा एक. ह्या यांच्या किमती काढल्यात आणि आता ह्यांचं म्हणणं काय ते शोधू आपण. आता ए ही बी च्या आधीची किंमत आहे, काय? ए ही बी च्या आधीची किंमत आहे, तर ए वजा बी आणि ए बी वजा ए यांच्या किमती कोणत्या? आता बघा किमती कोणत्या आल्यात, कशा आल्यात ते सांगतो.
किंमत आली एक वजा दोन अधिक दोन, इकडं अधिक दोन वजा दोन, इकडं वजा एक अधिक एक, वजा एक आणि वजा इथं अधिक एक, अधिक एक आणि वजा एक. तर ए आणि बी च्या आधीच्या किमती असतील. मग आता ए ची किंमत कोणती गृहीत धरायची? वजा एक, आणि बी ची किंमत कोणती गृहीत धरायची? एक. ही का गृहीत धरायची याचं कारण सांगतो. अशी एक संख्या रेषा असते. काय असते? संख्या रेषा. आणि या संख्या रेषेवरती इथं शून्य असतो, इकडं एक, इकडं दोन, इकडं तीन, इकडं काय असतात? वजा एक, वजा दोन आणि वजा तीन. आता यांनी आपल्याला काय म्हटलंय बघा, ए आणि बी ची किंमत किती भेटली? दोन भेटली, वजा दोन भेटली. पण याच्यात आपल्याला उत्तर काय भेटलं होतं अगोदर बघा, वजा एक आणि एक, वजा दोन अधिक दोन. म्हणजे ही जर किंमत ठेवली कोणती बी पर्यायातली तर काय होईल? उत्तर येईल का? येणार नाही. त्याचं कारण सांगतो. दोन कुठे इथे आणि वजा दोन कुठे इथे, म्हणजे एक नाही घेतलं जाणार आधी, डावीकडून उजवीकडे संख्या रेषामध्ये. शून्य, हे बघा शून्य एक इथून इकडे जाणार म्हणजे हा पर्याय संपला. एक शून्य इथून इकडे आला म्हणजे हा पर्याय संपला, दोन पर्याय गेले. मग इथं काय आहे? एक, मग हा एक आणि वजा एक, मग इथं ए इकडं बी असं केलं तर काय होईल? चुकल का? तर यांनी म्हटलंय काय, ए ही बी च्या आधीची आहे. कोण आधीच आहे? ए आधीच आहे, म्हणजे हा पर्याय संपला. जर ए आधीचा असेल तर मग इथं कोण येईल? असं उलट होईल, मग इथं ए येईल आणि इकडं कोण जाईल? बी जाईल. कळलं का? मग ह्याच्यात कोण आहे तसं? ए ची किंमत वजा एक आणि बी ची किंमत एक, म्हणजे पर्याय कोणता येणार तुमचा? एक. कळलं? आता बघा सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? आता सत्तर ते ऐंशी मध्ये असणाऱ्या मूळ संख्या सांगायच्या तुम्हाला. एकाहत्तर, त्र्याहत्तर,
त्र्याहत्तर, एकोणऐंशी.
एकोणऐंशी, तीनच आहेत. या तिघांची बेरीज करा, मग किती आली बघा,
नऊ तीन
दहा आणि तीन तेरा, हातचाला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, म्हणजे उत्तर किती?
दोनशे तेवीस.
दोनशे तेवीस. चौथं बघूया आपण आता. बघा पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज किती आहे? काय सूत्र दिलं होतं आठवतंय का बघा.
यन अधिक
बेरीजचं सूत्र दिलं होतं बघा, वही उचका.
यन अधिक एक कंसात यन अधिक एक.
नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज बरोबर एकूण नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्यांचा वर्ग.
नाही सर, यन सर यन कंसात यन अधिक एक भागिले दोन.
मग एन एकूण नैसर्गिक संख्या किती येत? दहा आहे.
दहा दहाचा वर्ग शंभर.
दहाचा वर्ग किती
शंभर.
झालंय त्याचं उत्तर. घ्या लिहून.
पहिला दहा.
पहिल्या दहा म्हणल्यात म्हणलं तर किती घ्यायच्या? दहाच घ्यायच्या. चला, आज आपण नवोदय या घटकामधील इयत्ता पाचवी विषय गणित नवोदय याच्यातला घटक पहिला आहे संख्या आणि संख्या पद्धती, याच्यातला स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन हा आपण अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी काढायला सांगितली. काय काढायला सांगितली आहे? टक्केवारी. मग आता एक ते वीस मध्ये मूळ संख्या कोणत्या आहेत त्या आधी शोधायला पाहिजे ना आपल्याला. किती मूळ संख्या आहेत एक ते वीस मध्ये बरं सांगा बरं, कोण सांगतंय? एक ते वीस मध्ये असणाऱ्या मूळ संख्या सांग.
दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस.
या मूळ संख्या आहेत किती येत? तीन, तीन सहा आणि दोन आठ. म्हणजे ह्या किती संख्या झाल्या? मूळ संख्या आठ झाल्या, बरोबर. आणि त्यांनी काय सांगितलं? टक्केवारी काढायला सांगितली. किती संख्यापर्यंतची सांगितलेली आहे?
वीस.
वीस. म्हणजे एकूण संख्या किती रे? एकूण संख्या झाल्या वीस. वीस पैकी किती मूळ संख्या? आठ. आणि यांची टक्केवारी काय करायची आपल्याला? काढायची. यांची टक्केवारी काढायची म्हणजे काय? टक्के बरोबर आठ भागिले वीस गुणुले शंभर. कळलं? मग ह्या वीस न या शंभरला भागलं, किती उत्तर आलं? पाच. म्हणजे आठ गुणुले पाच म्हणजेच किती उत्तर? आठा पंचे चाळीस, चाळीस टक्के. कळलं?
दुसरा प्रश्न बघा आता, पहिल्या चार अभाज्य, अभाज्य म्हणजे कोणत्या? मूळ संख्यांची बेरीज किती? बघा अभाज्य, आता इथं आपण त्यासाठी आधी संख्या लिहून घेतल्यात ना, अभाज्य म्हणजे मूळ संख्या. मग किती पहिल्या चार सांगितल्यात, मग कोणत्या त्या पहिल्या चार बघा, मूळ संख्या कोणत्या? दोन, तीन, पाच, सात. आणि यांची काय करायला सांगितली त्यांनी तुम्हाला? बेरीज करायला सांगितली आहे. म्हणजे बघा दोन, आता यांची बेरीज काय होईल बरं? पाच, सात आणि पाच बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि तीन सतरा. म्हणजे यांची बेरीज किती झाली? सतरा. हे आलं तुमचं उत्तर. कळलं? आता तिसरा प्रश्न आहे, त्यांनी काय सांगितलं? किमान पाच संख्या नऊ पाच शून्य दोन चार अंकाचा वापर करून बनणारी किमान, आता इथं किमान कशी संख्या पाहिजे होती? पाच अंकी पाहिजे, पाच अंकी संख्या पाहिजे. तिथं काय पाहिजे? पाच अंकी. इथं पाच अंकी, पाच अंकी संख्या लिहा. आता किमान म्हणजे काय सांगितलं तुम्हाला? किमान म्हणजे काय सांगितलं होतं? लहान. आणि कमाल म्हणजे काय? मोठी. मग आता सुरुवात करताना आपण कुठून करणार आहेत? छोट्या संख्येपासून. मग शून्यापासून करणार आहेत का? नाही. कोणापासून? दोन. दोन नंतर कोण? शून्य. शून्यानंतर कोण? चार. चार नंतर कोण? पाच. पाच नंतर कोण? नऊ. झाली पाच अंकी संख्या ही तयार. हा कधी विचारलाय? दोन हजार सतराला विचारलेला आहे. कशाला? परीक्षेला नवोदयच्या. आता दोन लाख दोन हजार याला काय करायचंय? अंकामध्ये लिहायचं आहे. कशात लिहायचंय? अंकामध्ये लिहायचं आहे. मग कसं लिहिलं जाईल बरं? बघा दोन लाख, एकक दशक शतक हे शिकलाय का? दोन लाख म्हटल्यानंतर किती यायला पाहिजे? दोन नंतर पाच शून्य यायला पाहिजे, बरोबर? म्हणजे तुमची संख्या काय झाली? दोन लाख दोन हजार. ही संख्या तुमची अशी झाली. अंकात काय केली आपण? लिहिली. हा प्रश्न विचारलाय दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. कळलं? आता पाचवा प्रश्न आहे बघा, नऊ आठ आणि शून्य या अंकाचा उपयोग करून तीन अंकी संख्या तयार करायची. किती अंकी? तीन. आणि त्यांनी काय सांगितलंय? असे किती संख्या तयार होतील ह्या सांगायच्यात. काय करायच्यात? असे किती संख्या तयार होतात ते आपल्याला पाहायचं आहे.
सांगा बरं किती अंकी किती संख्या तयार होतील? नऊ आठ शून्य. आणि एकदाच जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नाहीये म्हणजे काय, एक अंक पुन्हा रिपीट करायचा नाही. मग बघा नऊ आठ शून्य एक झाली, त्याच्यानंतर नऊ शून्य आठ एक झाली, त्याच्यानंतर आठ शून्य नऊ एक झाली, त्याच्यानंतर आठ नऊ शून्य. किती झाल्या मोजा बरं? एक दोन तीन चार. याच्यापेक्षा जास्त होऊ शकतात का? नाही. म्हणून याचं उत्तर किती झालं? चार. कळलं? हे स्पष्टीकरणासहित देतोय आपण. पेपरमध्ये तुम्हाला काय असणार आहे? फक्त ऑप्शन, पर्याय असतील. काय असतील? पर्याय. घ्या व्यवस्थित लिहून घ्या सगळ्यांनी. बघा सहावा प्रश्न आहे. कितवा? सहावा प्रश्न. काय दिलाय त्यांनी? शून्य नऊ सहा शून्य नऊ सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा, बघा किती अंकी संख्येचा सांगितलंय? तीन अंकी. मग आपण अगोदर काय करू? लहान संख्या तयार करून घेऊ ना. लहान तीन अंकी संख्या, आधी लहान संख्या घ्यावी लागल. म्हणजे कोण घेणार? सहा. त्याच्यानंतर कोण घेणार? शून्य. त्याच्यानंतर कोण घेणार? नऊ. लहान संख्या तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा. बघा आता मोठी संख्या, सर्वात मोठी संख्या म्हणजे मोठा अंक आधी घ्यावा लागल, नंतर सहा, नंतर शून्य. यांचा काय करायचं आपल्याला? गुणाकार. मग बघा नऊ सहा शून्य सहा शून्य नऊ यांचा गुणाकार करून घ्यायचा. नऊ शून्य शून्य नऊ सहा किती?
नऊ चोपन्न पाच
चोपन्न. हातचे आले पाच. नवा नवा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि हे पाच किती झाले? शहाऐंशी.
शहाऐंशी
शहाऐंशी ची किती घेणार तुम्ही? सगळेच शहाऐंशी. एक घर संपलं, कुणी गुणणार आता? शून्यानं गुणलं. शून्यानं गुणल्यावर काय येणार गुणाकार? शून्य. आता दोन घर संपली, दोन फुल्या मारायच्या. नंतर सहा शून्य शून्य, सहा सहा छत्तीस, आजचे किती आले?
शून्य छत्तीस तीन
तीन. सहा नऊ किती?
चोपन्न,
चोपन्न आणि हे तीन किती झाले?
सत्तावन्न,
सत्तावन्न. यांची काय करायची आपल्याला आता? बेरीज.
बेरीज,
शून्य चार सहा आठ आणि सहा चौदा, झाला एक, सात आणि एक आठ.
चौदा, एक.
किती उत्तर आलं? आठ पाच चौऱ्याऐंशी सहाशे चाळीस.
एक असं वाटत नाही. थोडंसं मोठं करायचं.
हे बघा, पाच चौऱ्याऐंशी सहाशे चाळीस हे उत्तर तुमचं काय झालं? आता इथं उत्तर लिहितोय मी, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस हे तुमचं काय झालं उत्तर. इकडं रफ काम केलंय आपण, रफ काम. तुम्हाला फक्त काय असतो, पर्याय रंगवायला असतो. हम्म? चला आता सातवा प्रश्न घेऊया. हा दोन हजार चौदा ला विचारलाय. आता सातवा प्रश्न बघा, चौरस, इकडे लक्ष द्या. वेन आकृत्या सारख्या आकृत्या नाही दिलेल्या, आकृती तर आकृती काढून दिली त्यांनी तुम्हाला, वेन आकृत्या वेगळ्या असतात. मग इथं काय केलं त्यांनी, चौरस दिलाय, वर्तुळ दिलंय आणि त्रिकोण. म्हणजे विचार करा फक्त कोणती कोणता अंक आहे. हा चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यांच्यात आयत पण काढून दिलाय त्यांनी, पण आयतातली नाही विचारली. कशातली विचारली नाही? आयतातली विचारलेली नाही, त्यांनी विचारली कशातली आपल्याला? चौरस. आता बघा चौरसामधली संख्या मी अगोदर लिहून घेतो. हा चौरसामध्ये असणाऱ्या संख्या कोणत्या दिसतात तुम्हाला? चार सहा पाच सात तीन सापडल्या. त्याच्यानंतर वर्तुळ, वर्तुळामधल्या संख्या घ्या, कोणत्या? तीन सहा सात दहा नऊ झाल्या. वर्तुळ, वर्तुळामध्ये तीन नाही येणार बघा, पाच येतो, पाच. हा किती आहे? पाच आहे. पाच सहा सात दहा नऊ. आता याच्यानंतर त्रिकोण, त्रिकोणामध्ये असणाऱ्या संख्या बघा, तीन सात नऊ. आणि यांचा म्हणणं काय आहे? चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? समान अंक शोधायचा आहे, समान समान अंक शोधायचा आहे. मग आता बघा त्रिकोणात आणखी एक अंक लिहायचा राहिला, कोणता? अकरा. आता समान अंक शोधायचा आहे आपल्याला. हे बघा आहे सात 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 आहे, म्हणजे उत्तर तुमचं काय आहे? सात. सात हा अंक आहे. कळलं? आता आठव्या प्रश्नामध्ये या. आठवा प्रश्न काय दिलाय बघा. एक्स वाय झेड आणि टी, एक्स वाय झेड आणि टी या संख्यांमध्ये वापरलेला अंक कमाल अंक. कमाल म्हणजे मोठा, जास्तीत जास्त, हे डोक्यात ठेवायचं. सात आहे व तो प्रत्येक संख्येत काय केला त्यांनी, एकदाच वापरलेला आहे. बाकीचे अंक ज्ञात नाहीत. ज्ञात नाहीत म्हणजे माहीत नाहीत, त्याच्याशी काही देणं घेणं नाही, कोणतेही असतील. आपलं टार्गेट काय आहे, कमाल अंक सात. आता कमाल अंक सात म्हणजे काय, एक नंबरला मोठी संख्या येईल का नाही? इथं बघा, एक नंबरला आहे मोठी संख्या नाही, दोन नंबरला आहे का मोठी संख्या वाय ला, एक्स मध्ये बघा दोन नंबरला दिलाय, इथं झेड मध्ये तीन नंबरला आहे, टी मध्ये पुढे चार नंबरला, म्हणजे ही सगळ्यात लहान संख्या झाली, म्हणजे हा येणार नाही. पुढे काय तर एक्स वाय झेड यामधील कमाल संख्या कोणती, म्हणजे ह्या चार अंकांपैकी कमाल म्हणजे मोठी संख्या कोणती सांगायची आपल्याला, बरोबर का? मग इथं चार नंबरला सात म्हणजे मोठी होईल का? नाही. तीन नंबरला सात म्हणजे मोठी होईल का? नाही. झेड पण होणार नाही. मग इथं दोन नंबरला वाय ही संख्या आहे, म्हणजे ही काय झाली आता मोठी, म्हणजे याचं उत्तर जे आहे तर ते काय झालं, वाय, कमाल संख्या. वाय ही काय झाली, कमाल संख्या झाली. काय झाली, कमाल संख्या. कळलं का? असे फसवे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये काय केले जातात, दिले जातात. म्हणजे प्रश्नांची व्याप्ती मोठी दिली जाते, उत्तर छोटस असतं. मग काय करायचं असतं तुम्हाला, डोकं लावायचं असतं. कळलं? घ्या लिहून बघा. पहिला प्रश्न घेऊया आपण आता नववा. पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्याची, स्थान मूल्याची म्हणजे काय, स्थानिक किंमत, मूल्य म्हणजे किंमत, मूल्य म्हणजे काय किंमत, स्थानिक किंमत, मूल्यांची बेरीज किती. मग आता लक्ष द्या, याची स्थान मूल्यांची बेरीज म्हणजे स्थानिक किंमत, स्थान मूल्य घेऊया अगोदर लिहून.
कोणाचं? पाचचं. बघा या पाचचं स्थान मूल्य किती आहे? पाच शून्य तीन शून्य, बरोबर. आणखीन काय म्हटलं त्यांनी? या पाच मूल्याची स्थानिक किंमत आणि यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. काय करायची? बेरीज. शून्य पाच शून्य शून्य पाच हे झालं तुमचं उत्तर. कळलं? आता दहावा घालायचा म्हणजे दहावा प्रश्न बघायचा आहे. पुढील गणितामध्ये गायब असलेले अंक शोधून काढा. काय करायचे? गायब असलेले अंक. आता असा प्रश्न कशातून सोडवायचा रे? पर्यायातून जायचं. कशातून? पर्यायातून जाऊया. आता बघा याच्यातला पहिला पर्याय घेऊ आपण. इथं जर काय केलं, अगोदर बेरीज करून बघू. आठ आणि सात किती झाले? पंधरा. पंधरा नंतर हातचा किती आला रे इथं? एक, बरोबर. मग एक, आणि जर आता इथं पाच आहे, उत्तर किती आहे? पाच. म्हणजे या स्टारच्या जागी जर मी किती ठेवले? एक ठेवला तर उत्तर किती येणार आहे? बघा इथं जर एक ठेवला तर हा एक आणि हा एक किती झाले? दोन, आणि हे तीन किती झाले? पाच. म्हणजे इथं या स्टारची किंमत आपण किती घेऊ शकतो एकदा घेऊन बघूया. या स्टारची किंमत किती घेतली मी? एक घेतली. याच्यानंतर पुढे या पाच. आता दोन आणि इथं किती दिलेला आहे? स्टार अधिक एक, म्हणजे इथं गोल स्टार कुठं दिसतोय? कोणत्या याच्यात आहे? ज्याची किंमत एक आहे. याच्यात आहे का? नाही. हा पर्याय कट झाला आपला. हम्म त्याच्यानंतर बघा याच्यात एकची किंमत आहे का? आहे. याच्यात एकची किंमत आहे. याच्यात आहे का स्टारची किंमत तीन? एक आहे. आपल्याला एक पाहिजे, म्हणजे दोन पर्याय कटले. हे दोन्ही पर्याय कटले, राहिले दोन. आता ह्या दोघांपैकी आता बघा इकडे हातचा तर कोणाचा आला नाही, मग ह्या इथं काय दिलंय? स्क्वेअर दिलाय. कुठे स्क्वेअर? हे बघा चौकट चौरस आहे. ह्याच्यात किती ठेवली? या दोघांपैकी तीन ठेवली इथं. बघा दोन अधिक तीन बरोबर किती होतात? पाच. किती पाहिजे? एक. म्हणजे हे पण पर्याय काय झाला आता? कट. मग राहिला कोणता पर्याय बघा? सी नंबरचा. मग सी नंबरचा पर्याय इथं काय करू आपण? संख्या ठेवून देऊ. बघा काय होईल, इथं किती आहे संख्या ठेवायची? नऊ. मग आता उत्तर बघा नऊ दोन एक अकरा, हातचा आला एक. आणि आता ह्याची किंमत किती आहे? इथं इथं तीन ठेवूया. तीन आणि एक चार, आणि हे चार किती झाले? आठ. म्हणजे तुमचा पर्याय नंबर कोणता आला? सी. मग इथं स्टारची किंमत किती भेटली? तीन. स्टार वर्तुळाची किंमत एक आणि चौरस स्टार याची किंमत किती? नऊ, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी. कळलं? बेरीज केली आपण इथं. एकदा क्रिया केली की आपल्या काय झाली पाहिजे, लक्षात आली पाहिजे, बेरीज करतोय का वजाबाकी करतोय. ओके, सगळ्यांनी व्यवस्थित लिहून घ्या. हाच टॉपिक आपण इथं संपवतोय. म्हणजे नवोदयचा तुमचा एक संख्या आणि संख्या पद्धती हा घटक काय झाला, संपलेला आहे.